दिसतोय. Hello and welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना शुभ सकाळ आणि श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. वार कोणता आहे तर रविवारचा दिवस आहे. सकाळची वेळ होती, थोडीशी लेट व्हिडिओला आज मी सुरुवात केलेली आहे. आता हा जो टायमिंग आहे तो आहे 7:30 वाजलेला आहेत. सकाळी उठल्यानंतर ना मी आपलं घरातलं जे डेलीचं काम असतं ते बऱ्यापैकी सर्व आवरून घेतलेलं आहे. म्हणजे झाडू पोछा वगैरे सर्व काही मी आवरलं होतं आणि त्यानंतर मी गेलेले होते महादेवाच्या मंदिरामध्ये. तिथून मी आलेले आहे घरी आणि घरी आल्यानंतर ना किचनमध्ये बऱ्यापैकी काम माझं शिल्लक होतं, जसं की रात्रीची भांडी वगैरे सर्व मी लावून दिली किचनच्या ट्रॉलीमध्ये. त्यानंतर किचन काउंटर थोडासा क्लीन करून घेतला आणि आता मी इथं माझ्यासाठी ना गरम पाणी वगैरे जे मी कॉफी टाकून पिते ना ते तयार करायला ठेवलेलं आहे, म्हणजे गरम करायला ठेवलेलं आहे. थोडंसं पाणी आपलं गरम होत आहे, त्याबरोबरच बाजूला मी दूधही गरम करायला ठेवणार आहे. आज संडे आहे, मुलांनाही शाळेला सुट्टी होती, त्यामुळे बाकीच्या काही कामाची तर घाई वगैरे काहीच नव्हती. म्हणून आजच्या दिवसाची सुरुवात थोडीशी लेट नाही म्हणणार मी, सकाळी 5:45च्या दरम्यानच मी उठलेली होते. पण लेट हे दुसऱ्या कामांसाठी लेट की जास्त टिफिन वगैरे बनवायचं मला टेन्शन नाही आहे, मुलांचा नाश्ता लवकर बनवून द्यायचं टेन्शन नाही, कारण सुट्टी आहे त्यांना. त्यामुळे माझं रुटीन मी इथं सुरू केलेलं आहे. तर व्हिडिओ पाहत पाहतच मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करते की जर व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओ तुम्हाला आवडला, तुमच्यासाठी थोडासाही हेल्पफुल ठरला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर गरम पाणी झालेलं आहे आणि मी इथं माझ्यासाठी ना ग्लासामध्ये थोडंसं लिंबू सोबतच कॉफी पावडर घेतलेले आहे आणि त्यामध्ये आता हे गरम पाणी टाकून ना पिणार आहे. तर मंदिरात जाण्याच्या अगोदर मी तुळशीची पूजा वगैरे करून घेतली होती, फक्त ती तुमच्यासोबत मी शेअर केली नव्हती, तर ती मी आत्ता शेअर करत आहे. आणि बस आता थोडा वेळ आरामात बसून मी हे गरम पाणी पिणार आहे. त्यानंतर आपले बाकीचे जी पुढची कामं आहेत ना त्याला सुरुवात करणार आहे. अगोदर मी रोज सकाळी लवकर उठले ना की वॉकिंगला वगैरे जायचे, पण आता सध्याला रुटीन चेंज केलेलं आहे. तर असं नाही म्हणणार की वॉकिंगला जात नाही. मंदिरात जाण्यासाठी मला जेवढा वेळ लागतो ना, जवळजवळ तासभर जातो जाऊन येऊन. तर मंदिरात जायचंही माझं एक काम होतं, देवदर्शनही होतं आणि सोबतच माझी त्याबरोबरच ना वॉकिंग पण होऊन जाते. तर वॉकिंगसाठी मी सेपरेट असा वेळ आता नाही देत. तर कोणतंही एक करायचं म्हटलं का एक आपल्याला काम जे आहे ना ते बंद ठेवावं लागतं, तेव्हा आपण दुसरं काम एखादं करू शकतो. तर वॉकिंगला जायचं असेल तर मग मला मंदिरात जाणं होत नाही सकाळी, मंदिरात जायचं असेल तर वॉकिंगला जाणं होत नाही, तर असंच आहे. तर म्हटलं असो, सध्याला मला मंदिरात जायला खूप आवडतं सकाळी, तर मग मी मंदिरात जायला सुरुवात केलेली आहे. त्यानंतर आता मंदिराची साफसफाई करून घेणार आहे थोडीफार. तर रविवारी मी देवपूजेला बऱ्यापैकी वेळ देते आणि खूप साऱ्या व्हिडिओमध्ये ना मी तुमच्यासोबत ते शेअर केलेलं आहे. तर जसं की जे मंदिरामध्ये मी तांदूळ वगैरे ठेवते ते चेंज करायचे असतात. देवाऱ्यातील जेवढ्या मूर्त्या वगैरे आहेत त्या काढून पूर्ण मंदिर साफ करायचं असतं. तर जवळपास तासभराचा जो वेळ आहे तो मला आजच्या दिवशी म्हणजे दर रविवारी लागतो. एरवी मला अर्ध्या तासामध्ये देवपूजा होऊन जाते, कारण मी सगळ्या गोष्टी तिथे चेंज करत नाही. फक्त जेवढ्या मूर्त्या वगैरे आहेत त्या मी काढते, त्यांना स्वच्छ आंघोळ वगैरे घालून त्यांची पुन्हा स्थापना करते. रविवारी मात्र ना जास्त वेळ लागतो. आता तो काय लागतो काय मी भरपूर व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. नारळ पाहू शकतात, आपला कलशमध्ये ठेवलेला नारळ आहे, खूप मोठा झालेला आहे. रोज विचार करते की तो मी कुंडीमध्ये लावते लावते पण राहून जातं. आणि दुसऱ्याही एक जो अजून कलश आहे ना त्यामध्ये पण मी एका नारळाची स्थापना केलेली आहे, तुम्ही ते पाहू शकतात. तर हा जो नारळ आहे संकष्टीच्या दिवशी मी मोदक वगैरे बनवून गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये घेऊन जात असते, तर तिथं तेव्हा तो नारळ मला दिला जातो. तर तोच नारळ मी कलशमध्ये ठेवते आणि काही दिवसांनी नंतर मग त्याला पानं वगैरे फुटतात, तोच मोठा होतो आणि खूप जास्त मोठा झाला की मग तो जो नारळ आहे तो मी गावाला नेऊन लावते. आमच्या घराच्या समोर खूप सारे नारळ लावलेले आहेत. आता काही नारळाची झाडं तर अशी आहेत की त्याला नारळ यायलाही सुरुवात झालेली आहे. तर इथं माझी देवपूजा बऱ्यापैकी आवरत आलेली आहे. पहा, नवीन तांदूळ वगैरे मी टाकलेले आहेत प्लेटीमध्ये. आता या ज्या प्लेटी आहेत ना त्यामध्ये एकामध्ये असते अन्नपूर्णा माता, त्यानंतर कासवाची स्थापना मी केलेली आहे, सोबतच कवड्या ठेवते. तर त्यासाठी ना हे तांदूळ वगैरे मंदिरामध्ये असतात माझ्याकडे. तर बस आता सर्व देवांना मी आंघोळी वगैरे घालून घेतल्या, त्यानंतर मंदिरामध्ये स्थापना झालेली आहे. आणि त्यानंतर मग दिवा लावून मी अगरबत्ती वगैरे ओवाळील, फुले वगैरे वाहून घेईल आणि बस यासोबतच माझी इथं देवपूजा ही संपन्न होईल. तर तुम्हाला जरी थोडक्यामध्ये मी दाखवलेलं असलं तरी वेळ मला खूप लागतो, कारण मी भरपूर वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे की रविवारी जेव्हा मी देव जे आहेत ना क्लीन करायला घेते ना, तर त्या प्रत्येक एका मूर्तीला मी लेपन करते हळदीचं, बेसनाचं वगैरे, तर त्याला खूप वेळ लागून जातो आणि त्यानंतर त्यांना पुन्हा पाण्याने स्वच्छ धुवून काढलं जातं. तर चला तुमच्यासोबत गप्पा मारता मारता देवपूजा माझी करून झालेली आहे. देवाला नैवेद्यासाठी मी इथं बदाम, थोडीशी खडी साखर आणि पाणी ठेवलेलं आहे, कारण स्वयंपाक मी अजून काहीच बनवलेला नाही आणि जोपर्यंत स्वयंपाक होत नाही तोपर्यंत मग मी साखर, खडी साखर, काजू बदाम किंवा मनुके हे असं काहीतरी नैवेद्यासाठी ठेवून देते. आणि त्यानंतर जो स्वयंपाक मी बनवला आहे मग तो काहीही असो, अगदी नाश्ताही आमच्यासाठी मी काहीही बनवलेला असो, तर तोच नैवेद्य मग मी देवाला दाखवते.
तर आज मला बनवायचा आहे पास्ता. तर रविवार म्हटलं, सुट्टी म्हटलं काही मुलांना काहीतरी वेगळं खायला हवं असतं. रोज रोज पराठे वगैरे खायचाही त्यांना कंटाळा येतो. तर म्हटलं चला, खूप दिवस झाले मी पास्ता वगैरे बनवलेला नव्हता, तर मग म्हटलं चला आज पास्ताच बनवूया. तर खूप साऱ्या भाज्या मी इथे घेतलेल्या आहेत. आता पास्ता बनवताना तुम्ही जेवढ्या भाज्यांचा वापर करताल ना तेवढा तो पास्ता ना अनहेल्दी जरी असला ना तरी थोडासा हेल्दी होऊन जातो, कारण मुलं खूप साऱ्या भाज्या त्याच्यासोबत खातात. आणि पास्त्यासोबत तुम्ही मुलांना न आवडणाऱ्या भाज्याही ॲड करू शकतात. म्हणजे कारलं सोडलं तर बऱ्यापैकी भाज्या यामध्ये ॲड होतात. बीन्सही ॲड करू शकतात. बीन्सला ना अशी जास्त काही चव नसते, त्यामुळे मुलं त्याची भाजी खायला कंटाळा करतात. तर तुम्ही तेही पास्ता बनवताना ॲड करू शकतात. तर माझ्याकडे आज एवढ्या भाज्या शिल्लक आहेत पहा, तर त्या मी घेतलेल्या आहेत. मी गाजरही पास्ता बनवताना बऱ्यापैकी किसून वापरते, पण आज माझ्याकडे गाजर शिल्लक नाही आहे. कोबी आहे, शिमला मिरची आहे, टॉमॅटो आहे, कांदा आहे आणि हिरवे वाटाणे पण मी आज पास्ता बनवताना वापरणार आहे. अजूनही तुमच्याकडं ब्रोकोली वगैरे बीन्स असतील तर ते तुम्ही वापरू शकतात. तर मी इथं मिठाच्या पाण्यामध्ये ना पास्ता बॉईल करण्यासाठी ठेवला होता. 5-7 मिनिटाच बॉईल करून घेतलेला आहे. लगेच तो बॉईल झाला. आता एका चाळणीमध्ये टाकून ना त्यातलं जे गरम पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर मी इथं थंड पाण्याचा नळही लगेच सुरू केला होता बरोबर, कारण ना जास्त गरम पाणी पाईपमध्ये गेलं तर बऱ्याच वेळा काय होतं, पाईप खराब होण्याची शक्यता असते. तर एकदमच गरम पाणी पाईपामध्ये नको जायला बेसिनमधून, तर म्हणून मग मी थंड पाण्याचा नळही सोबतच सुरू केला होता. तर आता यामध्ये मी काय केलं आहे, पास्ताना थंड पाण्याने धुवून काढला आणि त्यानंतर त्यातलं थोडंसं पाणी निघून गेलं की मग त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे आणि मिक्स करून घेतलं आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की आपण पास्ता बॉईल करताना त्यामध्येच तेल टाकतो, मीठ टाकतो. तर मिठाचा तर ठीक आहे, थोडाफार वापर होऊन जातो, त्याला थोडीशी चव येते पास्त्याला आणि एकदमच तो अळणी असा होत नाही, कारण पाण्यासोबत उकळताना त्यामध्ये थोडंसं मीठ होतं, ॲड होतं. पण तेलाचा ना पास्ता बॉईल करताना मला तरी वाटतं की काहीच उपयोग नाही, कारण असंही आपण ना बॉईल केलेला पास्ता धुवून काढतो आणि त्यामुळे त्यामध्ये टाकलेलं सर्व तेल निघून जातं. तर तुम्ही पास्ता बॉईल करताना तेल ॲड करू नका. जेव्हा तो बॉईल होईल आणि तुम्ही थंड करण्यासाठी ठेवाल ना तर तेव्हा त्यामध्ये पळीभर तेल ॲड करा आणि मिक्स करून ठेवा, म्हणजे तेलाचा वापरही व्यवस्थित होईल आणि पास्ताही चिकट होणार नाही. आता मी पास्ता बनवायला सुरुवात केलेली आहे. तर तेलामध्ये ना 2 हिरव्या मिरच्या मी मधून कट करून ॲड केलेल्या आहेत. अख्ख्याच ॲड केल्या म्हणजे जेव्हा त्यात फ्राय होतील ना तर पुन्हा मला त्या काढून घेता येतील.
जर बारीक तुकडे करून टाकले तर मग त्या मिळणार नाहीत, म्हणजे शोधायला आपल्याला परत त्रास होतो आणि खाताना मुलांच्या तोंडात गेली की पुन्हा प्रॉब्लेम. तर म्हणून मग मी अख्ख्याच मिरच्यामधून कट करून ॲड केलेल्या आहेत. सोबतच ज्या भाज्या कट करून ठेवल्या होत्या त्या सर्व ॲड करून छान अशा परतून घ्यायच्यात. टॉमॅटो मी सर्वात शेवटी ॲड केलेला आहे. थोडासा टॉमॅटो माझ्याकडून चुकून पडला होता कढाईमध्ये, तर तो मी काढून घेतला आणि सर्व भाज्या छान अशा परतून घेतल्यात. मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर भाज्यांना पाणी सुटतं, तर ते सर्व पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. आणि भाज्या थोड्याशा शिजल्या की मग मी टॉमॅटो ॲड केला, पुन्हा छान असं मिक्स करून घेतलं. पास्ता बनवताना तुम्हाला हवा तो मसाला तुम्ही इथे ॲड करू शकतात. खूप साऱ्या फ्लेवरमध्ये पास्ता बनतो. तर मी फक्त लाल मिर्च पावडर, थोडीशी हळद पावडर आणि मॅक्रोनी मसाला असतो ना तो ॲड केलेला आहे. तो तुम्ही कोणत्याही प्रकारच्या पास्त्यामध्ये ॲड करू शकतात. आणि मसाला जळू नये म्हणून अगदी थोडंसं पाणी टाकले, मिक्स करून घेतलं म्हणजे हा मसालाही थोडासा ना ओलसर होतो. जर तुम्हाला पाणी असं नसेल टाकायचं तर पास्ता ॲड केल्यानंतर तुम्ही वरतून हा मसाला टाकून थोडेसे पाण्याचे शिंतोडे त्यावरती टाकू शकतात आणि मिक्स करून घेऊ शकतात. दोन्हीही पद्धतीने केला तरी छानच होतो. आणि मसाला छान असा मिक्स करून झाल्यानंतर जो बॉईल पास्ता आहे तो टाकला. पास्ता टाकल्यानंतर फक्त 4-5 मिनटं शिजवून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीरही मी वरतून ॲड केलेली आहे आणि बस पास्ता आपला बऱ्यापैकी तयार झालेला आहे. आता हा पास्ता तुम्ही असाही खाऊ शकतात, पण मी त्यामध्ये ना थोडंसं चीज ॲड करणार आहे. ऑप्शनल आहे, नाही ॲड केलं तरीही चालतं, पण मुलांना कधीतरी थोडंसं हेल्दी वगैरे असं द्यायचं असेल तर ॲड करू शकतात. खूपच बारीक मुलं असतील तर मग चीज वगैरे नका देऊ, कारण बऱ्याच वेळानं ते तोंडामध्ये चिकटूनही बसतं, थोडंसं चिकट असतं. तर 2 मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे तो थोडासा ना चीज मेल्ट होईल. 2 मिनटानंतर झाकण काढूया. चीज बऱ्यापैकी आपलं मेल्ट झालेला आहे आणि पास्ताही बनवून तयार झालेला आहे. माऊ आज लवकर उठलेली आहे. एरवीही ती लवकरच उठते, तर मग ती बसलेली आहे आमच्यासोबत नाश्ता करण्यासाठी. राजवीर अजून काही उठलेला नव्हता, थोडा जास्त वेळ झोपतो रविवारच्या दिवशी तो, कारण रोज त्याला लवकरच उठायचं असतं. इथे मी माऊची आंघोळ वगैरे घालून घेतलेला आहे तिला आणि तिची सर्व तयारी करून झालेली आहे. आणि या वेळेत राजवीरही उठलेला होता.
झाला तिच्या सगळं सुंदर दिसते का बघा.
Mummy butterfly.
हां, बटरफ्लाय तिला.
चला दादाला बाय करा.
काय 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 बेटी? चू चू.
हा.
हो, आरामात काय करते? हो, त्याची मम्मी बसलेली तिथं, राहू दे.
मम्मी तिला सोड ना.
ती बसली ना तिथं, राहू दे, आपण नंतर ती गेल्यावर बघू मग. कबुतराने खिडकीमध्ये ना अंडे देऊन त्यातून पिलेही काढलेले आहेत. पण आमची माऊ त्याला खूप हैराण करते. दिवसातून 10 वेळा तरी ते कबूतर तिला पाहायला जायचंच असतं. तर असो, इथे मी दुपारच्या जेवणाची तयारी करत आहे. तर शेवग्याची शेंगा आणि बटाट्याची मिक्स भाजी बनवलेली आहे. याची रेसिपी मी खूप वेळा शेअर केली आहे, त्यामुळे आज नाही शेअर केली. सोबतच चपाती बनवलेली आहे, कारण सकाळचा जो नाश्ता आहे ना बऱ्यापैकी हेवी झालेला होता, थोडासा ऑइलीही होता, त्यामुळे दुपारच्या जेवणामध्ये मी जास्त काही नाही बनवलं. फक्त एक भाजी आणि चपाती एवढाच स्वयंपाक बनवलेला आहे. दुपारचे जेवण वगैरे झालं, जे काही माझं काम होतं ते सर्व आवरून घेतलं. आणि हा जो टायमिंग आहे तो आहे 4 वाजलेले आहेत इव्हिनिंगचे, म्हणजे संध्याकाळची वेळ, सायंकाळ म्हणतो ना आपण. तर 4 वाजता आम्ही निघालेलो आहोत थोडंसं बाहेर. तर आज ना अमावस्या पण होती, तर दुपारी 2:30 वाजताच अमावस्या संपली. आणि ज्या दिवशी अमावस्या असते ना त्या दिवशी यांना सुट्टी असते, काम बंद असतं यांचं. असं तर आठवड्यातून एकही दिवस हे सुट्टी घेत नाहीत, फक्त अमावस्याच्या दिवशी सुट्टी घेतात. आणि त्या दिवशी पण जर दिवसभर अमावस्या असेल तर मग हे आम्हाला कुठेही बाहेर घेऊन जात नाहीत. पण आज अमावस्या 2:30 वाजता संपली दुपारी, तर मग 4च्या दरम्यान आम्ही थोडंसं बाहेर निघालेलो आहोत मुलांना घेऊन फिरायला. कुठं जायचं हाही खूप म्हणजे खूप वेळा आम्ही विचार केला की नेमकी जायचं कुठं, जायचं कुठं, कारण वेळही थोडाच होता. तर यांना ना एक आश्रम माहिती होता, जिथं हे एकदा म्हणजे कुणीतरी त्यांना सांगितलं होतं की या बाजूला एक आश्रम आहे, तिथं छान वातावरण आहे, एकदा जाऊन ये. हे पण कधीच गेले नव्हते, तर म्हटलं चला आपण जाऊन या. तर मग आम्ही फर्स्ट टाईम निघालेलो आहोत आश्रमामध्ये जाण्यासाठी. जाताना रस्त्यामध्ये तुम्ही पाहू शकता इतकी सर्व ना हिरवीगार झाडी आहेत, खूप सारे नारळाची त्याची झाडी आहेत. आणि पालघरला ना मला एक ही गोष्ट ना फार आवडते, तुम्ही जर म्हणजे गावाच्या बाहेर शहराच्या बाहेर थोडंसं पडलात ना की तुम्हाला रस्त्यावर इथून तिथून म्हणजे जोपर्यंत तुम्हाला जिथं पोहोचायचं आहे तिथपर्यंत पोहोचत नाही ना तुम्ही, तोपर्यंत सर्व रोडनी ना तुम्हाला झाडीच झाडी लागतात. सुरुवातीला तर मी म्हणजे असं कुठं जायचं म्हटलं की मला भीती वाटायची की बापरे रात्रीचं कुठं जायला नको, कारण एवढी झाडी आहेत यामधून कोणी चोर बाहेर आला तर, आता जनावर बाहेर आलं तर, अशी मला खूप भीती वाटायची. पण आता मला सवय झालेली आहे, कारण हे जे झाडं वगैरे दिसतात ना जंगलासारखी खूप घनदाट, तर त्यामध्ये ना लोकांच्या वाड्या असतात. तर आतमध्ये केळीच्या बागा, नारळाच्या बागा असं खूप सारं असतं. त्यामुळे भीतीचं काही जास्त ना कारण नाही आहे. तर जेव्हा आम्ही दर्ग्यामध्ये पण जायचो ना सुरुवातीला, तर दर्ग्यामध्ये जातानाही खूप सारी झाडं लागतात, जंगल असल्यासारखं वाटतं, पण घाबरण्याचं काहीही कारण नाही. कारण त्यामध्ये ना आतल्या बाजूला खूप सारे लोक राहत असतात, म्हणजे लोकांच्या वाड्या ज्या आहेत ना ते आतमध्ये असतात. तर बस आम्ही इथं पोहोचलेलो आहोत. हे जे आहे ना ते आहे आश्रम. तर मी ही पहिल्यांदा इथे आलेले आहे. इथे काही रेकॉर्डिंग करावी की नाही हा खूप वेळा माझ्या मनामध्ये प्रश्न आला, पण काही लोक ना रेकॉर्डिंग घेत होते, तर म्हटलं चला आपणही थोडंसं शूट करावं. तर इथं आम्ही दर्शन वगैरे केलेलं आहे, पाहू शकतात खूप सुंदर आश्रम आहे, अगदी खूप साऱ्या झाडांच्या मध्ये आहे. आणि या आश्रमाच्या बाजूलाच ना खूप म्हणजे समुद्र वगैरेही आहे. मध्यंतरी आम्ही केळव्याला गेलो होतो, तर तुमच्यासोबत तिथला समुद्र मी शेअर केलेला आहे. अरबी समुद्र आहे केळव्याच्या बाजूला, सॉरी पालघरच्या बाजूला, तर तो समुद्र इथेही आहे. आता अरबी समुद्र म्हटलं की तो खूप मोठा पसरलेला आहे. तर इथं आल्यानंतर ना मनाला एवढी शांतता वाटते, खूप प्रसन्न आहे असं वाटतं आणि इथून निघून जावंसंही वाटत नव्हतं. तर जवळपास 1.25 तास ते 1.5 तास वेळ आम्ही इथं घालवला आणि फिरण्यासारखंही खूप सारं आहे. इथे आल्यानंतर मनाला एक शांतीही वाटते, कारण खूप सारी झाडी आहेत पहा आजूबाजूला. आणि जेव्हा आपण बंद फ्लॅटमधून असं बाहेर पडतो ना, मोकळ्या वातावरणामध्ये खूप साऱ्या झाडांमध्ये वेळ घालवतो, कुठेतरी देवाच्या ठिकाणी जाऊन वेळ घालतो, तर मनाला खूप छान प्रसन्न आणि आनंदही मिळतो तेवढाच. स्पेशली देवाच्या ठिकाणी तर वातावरण जे आहे ना ते खूप प्रसन्न असतं, त्यामुळे अजून छान वाटत होतं. ते पाहू शकतात खूप सुंदर फुलं आहेत. शोपीस होती ती, ओरिजिनल नव्हती. माऊला वाटत होतं की तिला ती फुलं आम्ही द्यावीत, तर ती मला ती फुलं मागत होती. जेव्हा आम्ही घरातून निघालो होतो ना इथं येण्यासाठी, तर तेव्हा माऊ झोपली होती, तर तिला आम्ही उठवून घेतलं होतं येण्यासाठी. आणि त्यामुळे ती उठल्यावर कपडे तिने काही चेंज करून दिले नव्हते तिथं घरी आम्हाला, त्यामुळे आहे त्याच कपड्यावर आम्ही तिला घेऊन आलो होतो. आणि इथं आल्यानंतर फक्त तिचा जो टी शर्ट आहे ना तो आम्ही चेंज केला. तर बघा आता तुम्ही पाहू शकतात किती छान असं फिरत आहे ती. तर तिलाही फार आवडलं असं मोकळ्या वातावरणामध्ये. आपण जेव्हा फ्लॅटमध्ये राहतो आणि तिथून असं बाहेर येतो ना तर खूप छान वाटून जातं आपल्याला मोकळ्या वातावरणात. तर इथे ना आम्ही चहा पण पिलो, ते चहाही देत होते सर्वांना, सोबतच केळीही दिली प्रसाद म्हणून त्यांनी आमच्यासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भगवद्गीतेचा जो ग्रंथ वगैरे आहे ना तोही आम्हाला त्यांनी असाच दिलेला आहे. तर मनात माझ्या कुठेही नव्हतं की मी त्याचं वाचन करावं, पठण करावं, पण त्यांनी मला दिलेला आहे तो ग्रंथ. तर मग आता मी रोज त्याचं वाचन करणार आहे, तसा थोडासा वेळही मी त्याच्यासाठी काढणार आहे.
तर असं खूप चांगलं वाटलं इथं आल्यानंतर. आणि बाहेरचं वातावरण आहे हे समुद्र, सॉरी, समोरच्या बाजूला ना समुद्र आहे, थोडासा पलीकडल्या बाजूला आहे. जेव्हा जास्त बाहेरच्या साईडला पाणी येतं ना तेव्हा कदाचित पाणी इथपर्यंत येत असावं. तर आता बस आम्ही घरी जाण्यासाठी निघालेलो आहोत. आणि जाता जाता तुम्हाला थोडंसं मी समुद्राच्या बाजूचं जो एरिया आहे ना तोही दाखवत आहे. सोबतच या व्हिडिओचाही मी इथं एंड करते. तुम्ही मात्र चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.